अर्थ क्लिअर होता की इकडे बाकीचे कार्यकर्ते जे, जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे हे आपापल्या मतदान केंद्रावर मतदार कसे येतील मतदान कसं होईल हे सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पाडद्याच्या माग या सगळ्या मशीन ऑपरेट कसं करता हो येईल या सगळ्या पाहत होत्या याच्यावर अर्थ क्लिअर आहे त्याच्या पलीकडे राज्यातले सगळे पुरावे आता रोहितदादा सुद्धा या ठिकाणी काल प्रसिद्ध करतात आमच्या राष्ट्रवादी वांगी शरद छत्री पवार पक्षाच्या ऑफिशियल पेजवर सुद्धा येतात या ठिकाणी समजा पाटणला गेला आणि नगर या ठिकाणी कराड उत्तरमध्ये गेला तर तिथला आमच्या पडलेल्या उमेदवाराला नऊ हजार नव्वद हजार तीनशे ऐशी मतदान शेजारी नका पाटणकर जे अपक्ष उमेदवार उभे राहिले त्यांना सुद्धा नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान म्हणजे कुठतरी प्रोग्राम सेट करताना याच्या पलीकडे जायचं नाही अशा प्रकारची व्यवस्था करत आली ज्या ठिकाणी म्हणजे आमचे रोहितदा पवार किंवा या ठिकाणी मान्य जयंतरावजी पाटील साहेब जे निवडून आले तिथं त्यांना तेन, त्यांना पाडायचंच होतं म्हणजे मशीन नका सेट करून फक्त त्यांचा अंदाज किती एवढं चालतील अशा प्रकारचा अंदाज न आल्यामुळे त्यांनी मतदान कमी सेट केलं आणि इकडे हे बाराशे मतांनी रोहितदा निवडून आले जे मुळात चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून दिली अशी शंभर टाईम खात्री दिली तसंच मान्य जयंत पाटील साहेब जे काय सत्तरऐंशी नऊ हजार मतांनी निवडून येत आहे तिथे त्यांनी मत तेवढी सेट केली ज्या एवढ्या ते पडतील पण तिथं सगळे जनजावती नेता म्हणून त्यांनी राज्य पिंजून काढतो त्याच्यामुळे ते, ते, ते मतदान सेट करताना त्यांचा अंदाज चुकला आणि मतदारांनी जास्त मतदान केल्यामुळे माननीय जयंत पाटील साहेब हे साधारणतः साडे दहा हजार मतांनी निवडून आले हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की हा रडीचा डाव खेळण्याचं काम हे महायुतीने केलेलं आहे असे पुरावे रोज आमच्याकडे येतात आम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहोत आमचं न्यायालयाला म्हणणं तेच आहे की जगातील टेक्नॉलॉजी मान्य न्यायालय सुद्धा ते उच्च न्यायालय असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालय असेल ते सुद्धा जे डेस्क वापरत ज्याच्यामधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नका ते हिअरिंग घेत आहेत ते सुद्धा इलेक्ट्रॉनिक आहे ते सुद्धा मॅन्युपुलेट करता येते कृपया आमची विनंती आहे आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला कार मध्ये बसून बैलगाडीत बसवा की या ठिकाणी आमच्या ईव्हीएमच्या ईव्हीएम अजून कसं चांगलं करता येईल एक ते पहा आणि ते जर जगातल्या सगळ्या अमेरिकेसह सगळ्या देशांमध्ये क्लिअर कट करत की ईव्हीएम हॅकच होत आहे ईव्हीएम मध्ये ईव्हीएम टॅम्परिंगच करता येते तर मात्र तुम्ही बॅलेट पेपरवर जा आम्ही पुन्हा एकदा सांगतो आम्ही एकविसाव्या शतकातले नका कार्यकर्ते आहोत आम्ही बिलकुल असं म्हणणार नाही की ईव्हीएम बंदच करा आणि तुम्ही नका बॅलेट मशीनवर बॅलेट पेपरवर जा पण जर ईव्हीएम तुमच्याकडून जगातले सगळे जर सांगत असेल की ईव्हीएम टॅम्परिंग होत असेल तर ईव्हीएम बंद करून तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थापासून बॅलेट पेपरवर जाण्याचं नका तुम्हाला तयारी दाखवावी लागेल मान्य सर्वोच्च न्यायालयाला मान्य निवडणूक आयोग नका भारत सरकार यांना याचा निर्णय घ्यावा लागेल भारतातली दीडशे कोटी लोकसंख्या ज्याच्याकडे पूर्ण मनुष्यबळे ज्यांना पाच दिवसाची टेस्ट कसोटी बघायला सुद्धा वेळ मिळतो ते या ठिकाणी एक संपूर्ण चोवीस तासाची मतमोजणी पाहायला थांबू शकतात जर नका पेपरवर मतमोजणी घ्यायला वेळ लागत असेल तर तेवढी सहनशक्ती भारतीय जनतेमध्ये महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या जनतेमध्ये आहेत कारण आमची तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही या सगळ्या संदर्भात पुरावे रोज तुमच्या समोर आणणार आहोत या माध्यमातून महायुतीने रडीचा डाव खेळून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केलाय हा आमचा थेट आरोप आहे मुळात विषय असा आहे की तो जो पिरियड असतो तो बारा ते पंधरा दिवसाचा असतो ज्यावेळेस त्या प्रत्येक माझ्या सहित इथं दादा बागवे बसलेत किंवा इतर कुठले राजकीय पक्षाचे उमेदवार बसलेत या सगळ्यांना तो काळ कसोटीचा असतो ज्या काळात आमचं तिकीट अचानक फायनल होणे आमच्या बरोबरच्या सहकारी बंडखोरी थांबवणे इतर अपक्षांचे विषय थांबवणे त्याचबरोबर निवडणूक यंत्रणा उभी करणे त्या असं आलेलं टेन्शन आणि टेक्निकल पार्ट आम्हाला माहिती नसतं ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत कारण मान्य निवडणूक का आयोगाने आम्ही जे प्रश्न विचारतो त्या सगळ्या गोष्टीचा खुलासा नक्की करा आम्ही तर रोज पुरे मी पुन्हा एकदा सांगतो की इस्रायली टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरण्यात आलेली आहे ती कोण वापरली त्या माणसाचं नाव आमच्या समोर आहे या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही समोर रोजच्या रोज येऊ पण या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेने रस्त्यावर येण्याची गरज आहे आताच्या केंद्र सरकारला आताच्या केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाला आता झोपेतून उठवण्याची गरज आहे की बाबांनो जागे व्हा हा फक्त आम्ही आमदार झालो का नाही झालं याच्यापुरता विषय मर्यादित नसून भारतीय लोकशाही जीवंत राहील का नाही या संदर्भात मोठा एक प्रश्न आहे हे जर होत राहिलं तर आताचे हा। जे विद्यमान जे काय नाही नेते ते काळाच्या पडद्यावर जातील पण ही धनदांडग्यांच्या आणि एकूणच माफिया लोकांच्या हातामध्ये ही सगळी निवडणूक यंत्रणा येईल आणि निश्चित या देशाचं वाटोळ होण्यास त्या ठिकाणी कारणीभूत राहतील म्हणून आमची विनंती की आपल्या माध्यमातून हा आमचा आरोप हा एकूण जनतेपर्यंत आणि केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावा हीच आमची विनंती आहे असा विषय आहे की बिलकुल नाही मी पुन्हा एकदा सांगतो मुळात विषय असा आहे की मान्य बापूसाहेब पठारे हे परगावी आहेत काल आमची कुणासा करतो महाविकास आघाडीचे जे पराभूत उमेदवार त्यांची त्यांचीच बैठक होती आणि त्याच्या पलीकडे आमची काल मुंबईची बैठक झाली विद्यमान आमदार निवडून आलेल्या आमदारांची पराभूत उमेदवारांची त्या सुद्धा मान्य बापूसाहेब पठारे हे उपस्थित होते त्यांनी क्लिअर कट कळलं होतं की निवडून आले तर त्यांना काही ठिकाणी दर्शन करायला जायचं होतं ते गेले होते तसा विषय जेव्हा तुमचा होतो मुळात विषय असा आहे की हा जो हे जे काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात हे केंद्रीय समितीला असतात आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी ते सुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये भारतामध्ये बॅलेट पेपरवर नका मतदान यावं या संदर्भात मागणी केली होती हा पहिला भाग दुसरा भाग विषय असा आहे की आता आमचे नेते या संदर्भात आपापली मतं मांडत असताना आम्ही तर पुरावे निषेध चालवलोय मी पुन्हा एकदा सांगतो प्रशांत जगताप इथं दाडथँड समोर आलाय उद्या आम्ही कुठे गन पॉईंटवर असू त्याच्या आम्हाला काही बिलकुल काळजी नाही आम्ही आमच्यामधलं नका धाडस दाखवतोय आणि मी पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही पुराव्यानिशी येत आहोत की या टेम्परिंग कसं होत आहे कसं झालेलं आहे आणि रोज या संदर्भातले आम्ही खुलासे नक्की करू जी पुरंदर विधानसभेतली आहे या संदर्भातले आम्ही लॅबोरेटरीला पाठवतोय ज्या नावाची क्लिप आहे त्यांच्या नावाच्या संदर्भातले मी सर्टिफिकेट घेऊन पुन्हा एकदा नाव सुद्धा जाहीर करणार आहोत आताच्या क्लिपचे अशा दहा क्लिप्स माझ्या आहेत याच्यातले शॉर्ट शॉर्ट करून आम्ही तुमच्या समोर आम्ही ठेवत आहोत संभाषण जे आहेत मी पुन्हा एकदा सांगतो मी लॅबोरेटरीला ते पाठवतोय या संदर्भामध्ये नावानिश्चित जाहीर करणार आहे मी ज्यावेळेस एक पुरंदर विधानसभेतली आता जे निवडून आले त्यांच्या त्यांच्यासंबंधी जर क्लिप जाहीर करत असेल तर त्यांचं नाव जाहीर करायला मला काय अडचण नाही फक्त माझं म्हणणं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मी कार्यकर्ता संविधान हे सांगत की त्यांचं नाव जाहीर करण्याच्या अगोदर माझ्या माझ्या हातात सर्टिफिकेट असेल त्यांच्या मी ओरिजनल नका वाईस सुद्धा मागवलेला आहे आणि रेकॉर्डिंग दोन्ही मॅच करून मी त्या संदर्भात लॅबोरेटरीकडून सर्टिफिकेट घेणार की हे दोघांचं नका जी जे काही आवाज आहे तो एकच ओरिजनल आहे आणि त्याचं नाव मी जाहीर करणार आहे उद्या आम्ही त्या संदर्भात पैसे भरतोय नाही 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 त्या काउंटिंगच्या दिवशी रँडम अधिकार होता म्हणजे रॅन्डमली होते म्हणजे आमचा निकाल लागल्यानंतर आम्ही आक्षेप नोंदल्यानंतर पाच वर्षीची मागणी केली त्या सुद्धा त्या संदर्भात सुद्धा त्यांनी ती थांबवली तर आम्हाला जिल्हा निवडणूक अधिकारीकडून आम्ही मागणी तुमच्याकडून होकार तर आम्ही सांगू त्याच्यात त्यांनी एक तासाभराने आम्हाला होकार दाखवला आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळ्या चिठ्ठ्या तयार करून पाच रँडमली मशीन काढल्या ते आमच्याही नव्हत्या किंवा त्यांच्याही बाय चॉईस नव्हत्या त्या रॅन्डमली काढल्या आता आम्ही जे पैसे आज भरतोय नाही त्या सेम आल्या आम्ही पुन्हा एकदा सांगतो हा त्या मशीन मधा जो विषय आहे ज्या पॅडच्या मशीन आणि

या ठिकाणी आणखी काही मुद्दे आहेत आता आम्ही स्वराश्य गोष्टी आहेत की आम्ही हो आम्ही आमच्या याची किती दाखल करत आहोत मतदान नाही नाही एक मिनिट मतदान केल्यानंतर सुद्धा बराच वेळेस लोकांमध्ये लोकांमध्ये चाललोय आम्ही ते सांगतोय की लोकसभा स्वित करण्याचा आमचा प्रयत्न आहे ठीक आहे पण असं प्रसिद्धी तर पूर्ण तुण करायला लागेल ना आम्हाला काय त्यांनी अधिकार दिला आहे आज आम्ही तुमच्या समोर मत मांडून लोकसभा उभी करण्याचा प्रयत्न करतोय दुसरा भाग आम्ही व्हीपट उद्या नका साठी आज पैसे भरून पुढच्या चार दिवसात व्हीव्हीपॅट मोजून घेतोय तिसरा भाग आम्हाला कायद्यानुसार जी रीट दाखल करण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये इतर जे पुरावे जे आज आम्ही तुमच्यासमोर खुलासा केला नाही ते आम्हाला संबंधित मान्य उच्च न्यायालय किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या समोरच मांडायचे ते सुद्धा आम्ही मांडत आहोत या आमची पुढच्या आठवड्यात याचिका दाखवली आज आमचे व्हीपॅटचे पैसे भरले जातात मान्य जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे त्या संदर्भात माझ्या पाच टक्क्याचा तो अधिकार असतो माझ्याकडे पाचशे बत्तीस वर्षी होते त्यामुळे साधारण सत्तावीस वर्षी माझ्या वाटेला येतील त्याच्या तिथला नंबर चॉईस करण्याचा अधिकार माझा आहे ते नंबर सुद्धा आता आम्ही त्या या मशीन मध्ये काय गडबड झाली या मशीन आम्ही मोजण्याचा सदर त्याचा आणखी एक खुलासा आम्ही आता आज कारण की आता आमच्याकडं मान्य असिम सरोजी साहेबांनी तो खुलासा केला आणि तो निश्चित तसा असेल तर त्याचा आम्हाला पुनर्विचार करावा लागेल तर ते असं सांगतात की सत्तावीस वर्षी जे आमच्या समोर मोजल्या जातील त्या इरेज करून परत पुन्हा सारख्या त्या ठिकाणी मत टाकून मोजल्या जातील तसं असेल तर मग आमचा डेटा इरेस होऊन उपयोग नाही तर त्याचा खुलासा सुद्धा आम्ही जिल्हा निवडणूक म्हणून घेतोय प्रशांत एक मिनिट दे प्रशांत एक मिनिट माधव देशपांडे म्हणून या ईव्हीएम क्षेत्रातले एक अतिशय आहे त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या आणि आपण म्हणतात तसं न्यायालयामध्ये आम्हाला तीस दुसरी मदत आहे व्हीव्हीपॅटच्या बाबतीमध्ये एकोणतीस तारखेपर्यंत आहे व्हीव्हीपॅटच्या तक्रारी ज्या आहेत त्या उद्या किंवा परत दोन दिवसांमध्ये मदतीत दाखल केल्या जातील आणि आपण असं म्हणतात तसं एकीकडे न्यायालयीन लढाई दुसरीकडे निवडणूक आयोगाची लढाई शिवजन आंदोलन अशा तीन स्तरावरती आम्ही हा लढा पूर्ण चालवणार आहोत आणखी काय पाहिजे असेल तर अडिशन Se